वंदोनिया तव पदांबुजदेवराया, वैराग्य भक्ती मजद्या प्रभुदेवराया, ज्या साधना घडविले महादेवराया, ते प्रेम साधन मज घडो मज देवराया. सर्वज्ञ shri chakrdhar स्वामी की जय. सर्वांना दंडवत प्रणाम. नवरात्रीनिमित्त होत असलेले या सत्संगामध्ये सर्वज्ञ shri chakrdhar प्रभू निरूपित नामाचे 10 ठाय या प्रकरणावरती भाष्य करत असताना आपणा सर्व दृश्य अदृश्य विभूतींना दंडवत प्रणाम. आपण सर्व श्रावकवृंद ह्या Shri Geeta Parivar चॅनलच्या द्वारे या सत्संगाला ऐकत आहात. उपस्थित सज्जनो, नामाचे जे लाभ आहेत ते लाभ आपण ऐकत आहोत, ऐकणार आहोत. नामाची महिमा या 10 दिवसामध्ये संपणार नाही. नामाची महिमा या 10 दिवसामध्ये कळून येणार नाही, कारण ह्या जगाच्या पाठीवरती जी नामाची ताकद आहे ती ताकद या 10 लाभामध्ये सांगितलेली की नाम काय करू शकतं. नामाने सकळ दुःखांचा निचरा होऊन, सगळ्या दुःखांचा निचरा होऊन नाम तुम्हाला परिपक्व केल्याशिवाय राहत नाही. नामाची ताकद ओळखा, नामाचा आश्रय घ्या. म्हणून वारंवार आपणास सांगणं आहे की नाम ईश्वराचं चिंतन करणं, नामस्मरण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य राहिलं पाहिजे. आपण या 10 दिवसामध्ये नामचिंतन करतच असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजचा जो <clears throat> विषय आहे, आजचं जे सूत्र आहे, नाम वाजत वारा धरी. काल आपण ऐकलं की नाम निरोध परिहरी, आपल्या येणाऱ्या व्याधींना, येणाऱ्या दुःखांना, येणाऱ्या सगळ्या अडथळ्यांना नाम दूर करतं. नामामधली ही ताकद आहे. नाम त्या त्या गोष्टीला दूर करत असतं, परंतु त्याही सोबत आणखी नामाचे काय लाभ आहेत याच्यामध्ये सांगत असताना आज आपण ऐकत आहोत की नाम वाजत वारा धरी. वाजत वारा म्हणजे नामामध्ये तुफानाला थांबवून ठेवण्याची ताकद आहे. तुफान येत असेल जीवनामध्ये, कुठलंही दुःख येत असेल, वादळ येत असेल, तर त्या तुफानाला थांबवून ठेवण्याची ताकद आहे. आणि भौतिक रूपाने ही संकट आपल्यावरती येतच असतात. नामाचा अखंड सहारा धरीतसे वाजत वारा, ताण तणावाचा कचरा जाळीतसे. ताण तणावाच्या कचऱ्याला जाळण्याचं सामर्थ्य नामामध्ये.
ओवीचा अर्थ असा आहे की नामाचा अखंड सहारा जर आपण घेतला तर तो वाजत वाऱ्याला, वाजत वारा म्हणजे काय? अकस्मात आकाशामध्ये संकट येतात. कधी वीज आहे, कधी वादळ आहे, कधी तुफान आहे, कधी घमासान आहे, कधी कधी खूप मुसळधार पाऊस आहे. आणि अशा पावसामध्ये आपण कुठंतरी फसलो, खूप मोठी वावटळ आली, खूप तुफान आहे आणि अशा तुफानामध्ये आपण फसलो. अशाही वेळेस बऱ्याच वेळा आपल्याला दुसरा सहारा नाही आहे. अशा वेळेस उद्ध्वस्त करून जाणारे ही संकट असतात, याला आसमानी संकट असं म्हटलेलं आहे. वादळ वारं आलं, चित्ताशी विस्कटून गेलं आणि मग ह्या वादळ वाऱ्यामध्ये बराच वेळा घराचं नुकसान होतं, पिकाचं नुकसान होतं, आपल्या काही मालमत्तेचं नुकसान होतं, मन चित्त विस्कटून जातं. विंचवाने ज्या पद्धतीनं डंख करावा त्या पद्धतीनं मनाला ह्या गोष्टी बोचून जातात, टोचून जातात. अशा वेळेला करायचं तरी काय? अशा वेळेस नाम सहारा आहे. नाम वाजत वारा धरी या प्रकरणामध्ये काय काय तुम्हाला नाम सहाय्य करतं हे तुम्ही ऐकलं पाहिजे. भूकंपाचे बसणारे हादरे असतील, एखादा महारोग आला असेल, कोरोना काळामध्ये आपण बघितलं की अख्खं जग बंद पडलं होतं, सगळ्या जगाला कपकपी सुटली होती, सगळ्या जगाचा थरकाप झाला आणि अशा काळामध्ये कोणीच कुणाला सहारा उरलं नाही. आपण फक्त थोडंसं डॉक्टरच्या भरोसे बसलो होतो, डॉक्टरांच्या इंजेक्शनाच्या भरोसे थोडंसं आपलं आरोग्य नीट होईल की नाही हे आपण चाचपडत होतो, परंतु तोही पूर्णपणे आधार नव्हता, तोही पूर्णपणे सहारा नव्हता. अशा वेळेस बऱ्याच लोकांनी अनुभवलं असेल, आम्ही स्वतःही अनुभवलं आहे आणि आपण ऐकणारही यापैकी कोणी असेल तर तुम्ही अनुभवलं असेल की अशा वेळेस परमात्म्याने तुम्हाला लोण्यातून केस काढावा असं बाहेर काढलेलं आहे. काहींना महाभयंकर तो आजार जडला तरीही माणसं सही सलामत आहे आणि काही माणसांना एक दिवस ताप आला काय, 2 दिवस सर्दी झाली काय आणि अशी माणसं निघून गेली. अहो, घरातला एक गेला तर काही वाईट वाटत नाही, पण घरातली चार चार माणसं, अवघं कुटुंब संपलं हो, कुटुंब संपलं. अशा वेळेला जर त्यांच्या मुखामध्ये नाम असतं, अशा वेळेला देव असता, धर्म असता. तुम्ही म्हणाल बाबा तेही काहीतरी नामचिंतन करणारेच असतील, तेही काहीतरी धर्म करणारेच असतील, पण गोष्ट नीट लक्षात घ्या, आपण एवढ्या दिवसापासून जे ऐकतोय ना त्याच्यामधलं सार मी तुम्हाला सांगतो. ते जर तशा पद्धतीनं धर्म करत असते, बघा प्रश्नचिन्ह उभं राहतंय. धर्म जर तुमचा परिपक्व असेल, धर्म जर पूर्ण असेल, द्रौपदीचं उदाहरण घ्या, एवढ्या भरसभेमध्ये कृष्णाने तिला वाचवलं, एवढे पती सगळं जग समोर असताना तिला वाचवलं. कशामुळे वाचवलं? ती धार्मिक नव्हती का?
होती, पण तो धर्म तिच्या मनातून कृष्णाप्रती नव्हता. जेव्हा तिला कळलं की जगाचा आसरा झुटा आहे, जगाचा सहारा खोटा आहे, जगामधून आपल्याला कोणीही मदत करणार नाही, मग जी अंतःकरणातून धाव निघाली ना, अंतःकरणातून बेंबीच्या देठापासून जो आवाज निघाला ना, तो आवाज खऱ्या अर्थानं धर्म आहे, तो आवाज खऱ्या अर्थानं भक्ती आहे, ईश्वराशी प्रेम आहे. आणि मग जे गेलेत त्यांच्याविषयी जर तुम्हाला असं प्रश्नचिन्ह उत्पन्न होत असेल तर नक्कीच हे उदाहरणही मनाला दाखवून बघा, विचारून बघा की अशा पद्धतीनं धर्म केला तरच तो वाचवणार आहे. अहो, इवलंसं छटाकभर दूध पिण्यासाठी, अर्धा कप दूध पिण्यासाठी त्या बाळाला आईसमोर रडावं लागतं. जे लहान बाळ असतं, लहानसं बाळ आहे आणि नवजात बाळकाला भूक लागली का नाही हे सहजासहजी आईला कळत नसेल किंवा कळतही असेल पण ती तिच्या कामामध्ये व्यग्र असते. मग अशा वेळेला त्या बाळाला बोलता येत नाही, चालता येत नाही, आवाज देता येत नाही, मग ते रडतं आणि रडल्यानंतर ती 2-4 घोट दूध त्या बाळाला पाजते. रडल्याशिवाय जर आई दूध पाजत नाही तर तुम्ही धडपडल्याशिवाय, तुम्ही तुमचं समर्पण केल्याशिवाय, तुम्ही भक्ती अर्पण केल्याशिवाय तो देव कसा तुम्हाला प्रसन्न होईल हो? तुम्हाला सांगितलं ना, कितीही दान पुण्य करा, कितीही काही गोष्टी करा, आतून तुम्ही किती समर्पित आहात, आतून तुमच्या भक्तीचा नाद किती त्याच्यापर्यंत पोहोचतोय हे खूप गरजेचं आहे. आतून तुमचा आवाज जर पोहोचत असेल तर नक्कीच तो परमात्मा तुम्हाला सहाय्य केल्याशिवाय राहणार नाही. कोरोना काळामध्ये बऱ्याच लोकांना नामाचा अनुभव आला. लोकांनी अनुभव सांगितले की अशा पद्धतीनं देवाचं सहाय्य झालं, ज्या गोष्टी भेटत नव्हत्या त्या भेटत गेल्या, जे डॉक्टर भेटत नव्हते ते डॉक्टर भेटत गेले, ज्या हॉस्पिटलमध्ये जागा नव्हती तिथं जागा भेटली, आणि काहींना तर कोरोना होऊन इंजेक्शन न घेऊन काहींचा बरा झाला. विशेष म्हणजे आपल्या आपण पण बरा झाला, काहींना कुठं न जाता त्याची लागण झाली होती. असो, नामाची ही सहाय्यता आहे. नाम तुम्हाला अशा पद्धतीनं सहाय्य करणार आहे, नाम तुम्हाला अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं सहाय्यभूत होणार आहे. बऱ्याचशा लोकांचं हे जे कोरोनाच्या काळातलं संकट आहे ते नामानेच तरलेलं आहे. त्यांनी नामाचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अनुभव घेतला. आणि तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही जर भक्ती करत असाल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं भक्ती जर करत असाल तर तुम्ही नक्कीच त्या गोष्टीचा अनुभव घेऊ शकता. तो हा तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही ईश्वराला ठाकून बोलू शकता, ठोकून बोलू शकता, तुम्ही ईश्वराला चॅलेंजिंगसुद्धा बोलू शकता की देवा हे तुला करावंच लागेल. पण केव्हा? की जेव्हा तुम्ही त्याचं म्हणितलं करत असाल, त्याचं म्हटलेलं तुमच्याच्याने जर होत असेल तर तो तुमचं सगळं करत असतो. असे भरपूर संकट आहेत, भौतिक रूपाने येणारे संकट, ज्या पद्धतीने पाण्यावरून नाव चालते आणि वादळ आल्यानंतर हेलकावे घेते, नावाड्यासह अचानक ती बुडून जाते. हा जो प्रसंग आहे हा प्रसंग कुणावरती येऊ शकतो, म्हणून त्या पाण्यावरती तरण्याची ताकद नामाची आहे. डोमेग्रामला देगावच्या बाईचा प्रसंग तुम्हाला माहितीच असेल. ही लीळा आपण ऐकली असेल की देवगावची बाई स्वामींना छिन्नस्थळीवरती बसलेलं वासन रूढ असलेले स्वामी तिच्या दृष्टीला दिसतात आणि तशीच ती पाण्यावरून चालत चालत येते. हे देवाच्या नामाचा प्रताप आहे, देवाच्या वेदाचा बोधाचा प्रताप आहे. म्हणून आपल्यालाही जर अशा पद्धतीचे अनुभव घ्यायचे असतील तर नक्कीच नामाचा सहारा घ्यावा लागेल. नाम तुम्हाला तुमच्या जन्माचा काही पाठीमागचा प्रसव आलेला असेल, बदनामी करायचा असेल, काही तुमच्यावरती आळंच येणारा असेल, एखाद्यावरती विनाकारण चोरीचा आळंच येतो, एखाद्यावरती विनाकारण स्त्रीचा आळंच येतो, एखाद्यावरती विनाकारण एखाद्याला मारण्याचा, हाणण्याचा, काही अपराधाचा आळ येतो. अशा वेळेला तुम्हाला नाम साह्यभूत होत असतं. तुम्हाला क्लीन चिट देण्याचं काम नाम करत असतं. व्यक्ती न्यायालय देईल अथवा न देईल तो भाग निराळा आहे, पण तुमच्या अंतःकरणामध्ये जर स्वच्छता असेल, तुमचं अंतःकरण जर साफसुथरं असेल तर नक्कीच परमात्मा तुमच्या बाजूनं पक्ष घ्यायला उभा राहतो. तो कटघऱ्यामध्ये सुद्धा उभा राहतो. असे प्रसंग आहेत, झालेले आहेत. म्हणून ह्या नामाचा आपण आसरा घेतला पाहिजे, सहारा घेतला पाहिजे. ज्या पद्धतीनं वारं सुटले आणि घरावरती छत आहे, पत्रे आहेत, अचानक पडून जातात. दोन मनुष्याच्या संघर्षामध्ये कधी कधी माणूस सापडतो की दोन्ही माणसं आपल्या जवळची असतात, याच्या बाजूनं जावं तर त्याला राग येतो, त्याच्या बाजूनं जावं तर यालाही राग येतो. हेही एक प्रकारचं वादळच आहे ना. वादळाचे असंख्य प्रकार आहे, नुसतं फक्त बाहेरचं वादळ नाही. नाम फक्त बाहेरच्या वादळाला थांबवत नाही, तुमच्या अंतर तुफानाला, अंतर्वादळाला सुद्धा थांबवण्याची ताकद नामामध्ये आहे. दोन व्यक्तींची भांडणं झाले, तुम्ही त्याच्यामध्ये पडले, तुम्हालाही टेन्शन आलं, विनाकारण तुमच्यावरती काही चिंता लादल्या गेली, त्याही वेळी नाम साह्यभूत होत असतं. कधी कधी एखादा मत्सर जागृत होतो, एखाद्याविषयी ईर्ष्या जागृत होते. हे मत्सर हे एक वादळच आहे, तुफान आहे. या वादळामध्ये खूप खूप मोठ्या मोठ्या माणसांचं नुकसान झालेलं आहे. बाहेरची वादळं एक वेळेस परवडली, ती बाहेरची वादळं एक वेळेस येतात आणि नुकसान करून निघून जातात, ते नुकसानाची भरपाई होत असते. पण अंतर्वादळं सहजासहजी भरल्या जात नाही. मनामध्ये एक दुसऱ्याविषयी उठलेली वादळं, मनामध्ये एक दुसऱ्याविषयी उठलेले तुफान हे सहजासहजी थांबवता येत नाही. म्हणून बाहेरच्या गोष्टीला तुम्ही नीट करू शकता, पण अंतर्गोष्टीला नीट ठेवण्यासाठी तुमचे पारस्परिक संबंध चांगले तुम्ही जपले पाहिजे. पारस्परिक संबंधांना, आपसातल्या संबंधांना चांगले जपा.
नाम हे पण साह्य तुम्हाला करणार आहे की तुमचे असे काही बिमोड झालेले असतील, तुमचे असे काही संकट तुमच्यावरती आलेले असतील, मनातली वादळ तयार झालेले असतील, अशा वेळेस नामाचा आश्रय घ्या. देवा, समोरच्या व्यक्तीला सद्बुद्धी दे. माझ्या मनामध्ये जर मत्सर जागा झाला असेल तर माझ्या मत्सराचं वादळ थांबव, क्रोधाचं वादळ थांबव. कारण बाहेर लावलेली आग पाण्याने विझवता येते, पण क्रोधाने लागलेली आग सहजासहजी विझत नाही. मनामध्ये एखादा माणूस क्रोधाने वागत असेल, मनातून त्याचा क्रोध जात नसेल, तर त्याने नामस्मरण करावं, नामचिंतन करावं. नामाच्या चिंतनाने आणि या क्रोधाने असंख्य आत्तापर्यंत जी जी काही महाकाव्य आहेत ती महाकाव्य भरलेली आहेत. असंख्य ग्रंथांना या क्रोधाने स्थान दिलेलं आहे. असंख्य ग्रंथांमध्ये ह्या क्रोधाची खूप चांगले चांगले नमुने उदाहरण आहेत. कलहामुळं महाभारत झालं. जो आपसातला कलह झाला हे क्रोधाचंच कारण आहे. एकमेकाची ईर्ष्या आहे, द्वेष आहे, एकमेकाला झालेला त्रास आहे, यानेच महाभारत झालं. कलह जर केला नसता, मन जर सत्वस्थ असतं, मन जर शांत असतं तर महाभारत झालं नसतं. सुईच्या टोकासाठी महायुद्ध झाली ना, सुईच्या टोकासाठी दुर्योधन म्हटला की सुईच्या टोकावरती बसल एवढी सुद्धा मी जागा देणार नाही. हे संकुचित मनाचं उदाहरण आहे. त्याच्या जर मनामध्ये व्यापकत्व असतं, देवाचं नाव असतं, तर एवढं मन त्याचं संकुचित झालं नसतं. दोन बाजू नीट लक्षात घेतल्या पाहिजे. जो खऱ्या अर्थानं देवधर्म पाठपूजा करत असेल, देवपूजा करत असेल, परमार्थ करत असेल, तो संकुचित मनाचा असू शकत नाही. दोन विरुद्ध बाजू आहेत. ज्या संतांनी धर्माचा अभ्यास केला, ज्या संतांनी खरा धर्म देव ओळखला, त्यांनी ह्या अखिल विश्वाला आपलं घर समजलेलं आहे. वसुधैव कुटुंबकम, हे विश्वची माझी घर, हे संतांच्या विशाल हृदयाचं प्रतीक आहे. स्वामी सर्वज्ञ shri chakrdhar प्रभू सकाळच्या वेळेला जेव्हा चिंतनामध्ये बसतात पहाटेच्या वेळेला, तेव्हा बाईसा विचारते की बाबा तुम्ही काय करता, तेव्हा सर्वज्ञांचं उत्तर आहे की हे सकळ जीवाचे चिंती. जो मोठा आहे ना तो मोठा छोटा नाही होऊ शकत ना हो, तो मोठाच असतो. मग त्याचे बाहेरचे अंग मोठे नसतात, अंतरंगसुद्धा मोठे असतात. अंतरंगामधून तो मोठाच असतो. आणि मग विशाल असलेला परमात्मा विशालच विचार करेल, तो तोकडा विचार करू शकत नाही, तो क्षुद्र विचार करू शकत नाही. आणि ह्या विशाल असलेल्या परमात्म्याचं नाम आपल्या हृदयामध्ये असेल तर आपणही छोटा विचार करायला नको, आपणही मोठाच विचार करावा. श्रेष्ठ विचार जर आपल्यामध्ये असेल तर श्रेष्ठ असा परमात्माही आपल्यामध्ये येऊ शकतो. म्हणून बारीक विचार करणं सोडा. दुर्योधनाने खूप क्षुद्र विचार केला म्हणून महाभारत घडलेलं आहे. संकुचित मनाची उदाहरणं आहेत. मंथरेच्या जिभेनं रामायण घडलं. मंथरा जर तसं बोलली नसती तर रामायण घडलं नसतं. एकाच अक्षरापासून संकट चालून येतात. दचा मा केल्याने मरण येत असतं.
म्हणून बोलतानाही आपण भान ठेवलं पाहिजे, चालतानाही आपण भान ठेवलं पाहिजे, वागताना आपण भान ठेवलं पाहिजे. जीवनात कधीही काही संकट येईल, धसा माग होईल, आपण ते केलेलं नसेल ते कृत्य आपल्यावरती थोपल्या जाईल. एखाद्या नाही का लहान पोराला बोलता येत नाही, दोघं भावंड जर खेळत असतील तर लहान मुलाच्या हातून जर एखादी वस्तू पडली तर जो मोठा कळणारा जो असतो ना तो चतुर असतो. तो चॅप्टरपणे आईजवळ जातो आणि आईला सांगतो की ह्या लहान बाळाने, लहान भाऊनी ही वस्तू फोडली, बाळाने ही वस्तू फोडली. त्या बाळाला बिचारायला काही बोलताच येत नाही, ते निरागसपणे त्या वस्तूकडे बघतं, एक वेळेस भाऊकडे बघतं, एक वेळेस आईकडे बघतं. आता त्याला बिचारायला सांगायचं असतं मनातून की मी हे केलेलं नाही आहे, पण त्याला भावना व्यक्त करता येत नाही. तसंच आपलंही बऱ्याच वेळा होत असेल, पण तुम्ही जर नामाच्या आश्रयाने राहत असाल, नाम तुम्हाला असं कलंकित होऊ देणार नाही. आपण खूप उंच शिखरावरती गेलेलं असाल आणि अचानकपणे आपल्यावरती एखादं संकट येतं आणि जीवन कलंकित होऊन जातं, क्षणात पडून जातं ते सगळं. हे वादळच आहे, या वादळाला आपण सहजासहजी थांबवू शकत नाही. पण अशा वेळेस जर बाहेरची ही वादळं खूप मोठी आली तरीही नामरूपी तुमच्याकडं शस्त्र जर असेल, कवच जर असेल, तुम्ही त्या वादळांमध्ये तसेच्या तसेच राहू शकता. या वादळामध्ये तुमचं व्यक्तिगत नुकसान काही होणार नाही. अळक नावाचा जो राजा होता याच वादळाने उद्ध्वस्त झाला होता. त्याला त्रितापाच्या वादळाने ध्वस्त केलं. त्रितापाने तो ग्रस्त झाला. अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक या त्रितापाने त्याचं मन सैरावैरा झालं होतं. तुफान पेटलं होतं मनामध्ये. अशा तुफानाच्या समयी त्याला प्रधानाने सांगितलं, आईचं जे पत्र होतं त्याच्यावरती लिहिलं होतं, त्यज भज कुरु स्मरण नित्य. राजा, ह्या आता जगाचा त्याग कर, ह्या सामर्थ्याचा, ह्या राज्यवैभवाचा त्याग कर. भज म्हणजे देवाला भजायला जा आणि कुरु स्मरण नित्य, नित्य त्या श्री दत्तात्रय प्रभूंचं स्मरण कर. आणि राजाला त्या पद्धतीनं अनुभव आला. राजा श्री दत्तात्रय प्रभूंच्या शरणाजवळ जेव्हा गेला तेव्हा राजाचे त्रिताप नष्ट झाले. हे देवाच्या नामाचे प्रताप आहे. देवाच्या नावानेच ह्या उपद्रवाची तीव्रता कमी होते, काळजी व चिंता मिटते आणि व्यथा साधकाची निघून जात असते. आपल्याला एखादी जखम झाली असेल, त्या जखमेवरती माशा येऊन बसतात. आता ही जखम आपणच वाढवलेली आहे, आपणच दाखवलेली, आणि माशा बसून त्याला आणखी वाढू राहिले. म्हणून आपण त्याच्यावरती मलमपट्टी करत असतो की जेणेकरून माशा बसू नये आणि जखम वाढू नये. ही आपण वैचारिक असलेली एखादी कुविचाराची जखम तिथल्या तिथंच आपण झाकून ठेवली पाहिजे. त्याच्यावरती आणखी माशा घोंगावू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून हातामध्ये गाठी घ्या. हातामध्ये जेव्हा तुमची गाठी असेल ती विघ्नाच्या पाठीमागे लागत असते. हातातली गाठी अनेक विघ्नांच्या पाठीमागं काठी घेऊन लागते आणि ती विघ्न पळून जात असतात. संसाराच्या कटकटी निघून जात असतात.
आचार्यांना, भटोबासांना सर्वज्ञांनी नामाचा सहारा सांगितलेला आहे की बाबा वानरेशा, नाम चिंतन करत जा, तुझ्या जीवनामध्ये कुठलंच दुःख येणार नाही. जे जे नामाने संकट येतील ती नामाने तरून जाणार आहे. नामाची खूप सुंदर अशी महिमा आपण ऐकत आहात. नामाने अनेक संकटं तर दूर झालीच, पण त्याही सोबत मनाच्या वादळांना थांबवण्याची ताकद नामामध्ये आहे. हे नाम तुमच्या हृदयामध्ये असेल, ज्या पद्धतीनं स्वामींनी एका कर्जबाजारी असलेल्या रिणायताचा दृष्टांत सांगितला की त्याने अनेक लोकांचे कर्ज घेतलेले, पैसे घेतलेले, अनेक लोकांकडून त्यांनी उसने पैसे घेतले, पण कर्ज इतकं वाढत गेलं नकळतपणे त्याच्याही लक्षात नाही आलं की आपल्यावरती एवढा भार असू शकतो, एवढं पैसे असू शकतात. मग लोक देणेदारीच्या रूपाने असल्या कारणानं दारामध्ये उभे राहायला लागले. हा यायचा पैसे मागायचा, तो यायचा पैसे मागायचा. हा शेवटी वैतागला. पैशाला यायला कुठूनच वाव नाही आहे, कर्ज फिटायला वाव नाही आहे. प्रत्येकाला थापा मारायचा, दररोज वेगवेगळं उत्तर देतोय, दररोज वेगवेगळं सांगतोय, तरी त्याच्याच्याने पैसे येईना, देणं होईना. शेवटी तो त्या शहरामधल्या, त्या गावामधल्या राजाकडे जातो आणि राजाला आपली परिस्थिती सांगतो की लोक मला मारून टाकतील, ही दररोज माझ्या दाराजवळ येतात, धमक्या देतात, माझ्याकडे पैसे मागतात, पण माझ्याकडे पैसेच नाही आहे. राजासाहेब, तुम्ही काहीतरी याच्यातून उपाय काढा, काहीतरी मार्ग काढा. राजा म्हणतो, अरे भिवू नकोस, तू माझ्याजवळ आलाय ना, तू भिवूच नकोस. तू माझ्याजवळ आल्यानंतर मी तुला मार्ग देणार आहे, मी तुझं रक्षण करणार आहे. आणि मग ते लोक येतात. लोक आल्यानंतर राजाला सांगतात की राजासाहेब, यांनी आमचे पैसे घेतले, तो खूप वस्तू घेतल्यात, पैसे घेतले, काय करायला पाहिजे? राजा म्हणतो, आता तो निर्बळ झालेला आहे, आता त्याची देण्याची ताकद नाही आहे, आता तो सहजासहजी देऊ शकत नाही, परंतु तुम्ही त्याला हात लावू नका, तुम्ही त्याला काही बोलू नका. भविष्यामध्ये त्याची जेव्हा ताकद होईल, भविष्यामध्ये तो जेव्हा देऊ शकेल तेव्हा तुम्ही त्याच्याकडून पैसे घ्या, तेव्हा तो तुमचं कर्ज नक्की फेडेल. आणि जेवढं देईल तेवढंच घ्या. उगाच तुम्ही लाख रुपये दिले तर लाखाचे 1.5 लाख मागू नका. तो 50,000 देईल तरी तुम्ही त्याचे स्वीकार करून त्याला सोडून द्या. राजाचा, जीवरूपी राजाचा सहारा घेतला तरी एवढं संकट दूर होत असतं, तर ह्या जगाचा मालक असलेला राजा, मालक, नृपती, भूपती, यदुपती याचा सहारा घेतल्यानंतर तो आपल्यावरती असलेल्या देवतांचं कर्ज असेल, कर्माचं कर्ज असेल, ह्या कर्जापासून मुक्तता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या राजाला आपल्याला जवळ करण्यासाठी स्मरण नित्य करणं गरजेचं आहे. आपण नक्कीच स्मरण करत असाल आणि ईश्वराला प्रार्थना करत असाल, त्या परमात्म्याची कृपादृष्टी आपल्यावरती जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आपण आपलं स्मरण सोडू नये, आपली साधना सोडू नये. दररोज सकाळी उठून त्या देवाला कसं भजायचं, कसं स्मरण करायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. आपण या व्हिडिओला, ऑडिओला जिथून पण ऐकत असाल तिथून आपला धर्म वाढवावा. कारण देवाच्या दारामध्ये तुम्हाला वेगळं जायची गरज नाही की मंदिरात गेले तरच देव भेटणार आहे, स्थानावर गेले तरच देव भेटणार आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुद्धा परमात्मा प्राप्त होऊ शकतो. तुमची साधना वाढली की देव तत्काळच तुमच्या घरामध्ये यायला तयार आहे. फक्त साधना वाढवा. तुम्ही आपली नामसाधना, नामस्मरण साधना जर वाढवली तर देव नक्कीच तुम्हाला सहाय्य करेल. तुमच्या घरामधल्या विषम परिस्थिती असतील, आता बऱ्याच वेळा घरातली विषम परिस्थिती आहे, तर काही माऊल्यांचे प्रश्न होते की पोरांना डब्बा करून द्यावा लागतो, नवऱ्याला डब्बा करून द्यावा लागतो, बाबा आम्हाला वेळच भेटत नाही. अहो, जे नश्वर तुमची माणसं आहेत, जी कधीही तुम्हाला सोडून जाऊ शकतात, जे कधीही तुमच्यावरती उलटू शकतात, त्या व्यक्तींना तुम्ही प्रॉपर वेळ देता, सकाळी उठून त्यांना सगळं काही करून देता, त्यांच्यासमोर खुशमस्करी करता. पण ज्या जगाच्या परमात्म्याने तुम्हाला सकाळी उठवायची ताकद दिली त्याचा धन्यवाद करायसाठी तुमच्याकडं वेळ नसेल तर हे मनाचं क्षुद्रपण आहे, तुमच्या मनाचा हा दरिद्रीपणा आहे. जर जगाच्या समोर तुम्ही यथास्थिती वागत असाल, जगासाठी तुम्ही अप टू डेट राहत असाल, पण ज्या ईश्वराने जगासमोर अप टू डेट राहण्याची ताकद दिली त्याचा धन्यवाद कधी कराल हो? म्हणून सगळे 100 कामं एकीकडं आणि देवाचं नाम एकीकडं. 100 कामं पाठीमागं राहू द्या, बाजूला राहू द्या, आणि देवाचं नाव प्रथम घ्या. वेदांनी, इतर शास्त्रांनी सुद्धा सुरुवातीला प्रभात समयी देवाचं नाव घ्यायला सांगितलंय. सकाळी उठल्या उठल्यानंतर प्रत्येक धर्माचे काही ना काहीतरी धार्मिक विधी आहेत, म्हणून आपण सुद्धा सुरुवातीला, कारण घरामध्ये एक व्यक्ती जरी धार्मिक असेल, हे वाक्य नीट लक्ष देऊन ऐका की घरात एकच व्यक्ती जर नीट धर्मवान असेल, चांगला धार्मिक असेल, भाग्यवान असेल, तर त्या घरावरती कुठलंही संकट येऊ शकत नाही. एकाच माणसाच्या साधनेनं ते घर चालत असतं. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की मी पैसे कमवतो म्हणून चालतं, मी आणतो म्हणून चालतं. हा वृथा अभिमान आहे. हे विसरून जा की तुमच्यामुळं घर चालतंय. त्या घरामध्ये एक जीव असा भाग्यवान आहे, तुम्हाला फक्त निमित्त केलेलं आहे, तुमच्याद्वारे ती वस्तू, ते पैसे, त्या गोष्टी घरामध्ये येणार आहे. पण त्या घरामध्ये एक कोणीतरी असा भाग्यवान जीव आहे की त्याच्या खातीर तुम्हाला आणावं लागतं. बऱ्याच लोकांनी अनुभव केला असेल की घरातली मुलगी निघून गेली, मुलगा निघून गेला, आईवडील निघून गेले, ते घर घर राहिलं नाही, त्या घरामध्ये अवकळा यायला लागली, त्या घराची अवदसा झाली. असे काही लोकांचे अनुभव आहेत. म्हणून व्यर्थ अभिमान, व्यर्थ गर्व, अहंकार सोडून आपण फक्त ईश्वराच्या सेवेमध्ये आपल्याला कसं जीवन व्यतीत करता येईल हे बघितलं पाहिजे. शास्त्र वाचा, अभ्यास करा. ज्या पद्धतीनं तुम्हाला कर्मामध्ये वाटतं, संसारामध्ये वाटतं ना की आपण सर्वोत्तम झालं पाहिजे, तसंच ज्या परमात्म्याने आपल्याला सगळं काही करण्याची ताकद दिली त्याच्या नजरेमध्ये सुद्धा आपण सर्वोत्तम होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकाळी उठून देवाचं नामस्मरण जर केलं, दिवस चांगला जातो. आपल्यावरती दिवसभरामध्ये येणारे जे काही संकट आहे, हा तुमच्या संकटांच्या बिमाऱ्यांच्या अगोदर काढलेला विमा आहे. बघा, दिवसभराच्या जे काही आपल्याला त्रास होणार असेल किंवा अचानकपणे काही चुकीची गोष्ट आपल्या जीवनात होणार असेल, त्यासाठीचा सकाळी सकाळी तुम्ही घेतलेला हा इन्शुरन्स आहे. म्हणून सकाळी आपल्या परमात्म्याचं नामचिंतन करा. ईश्वराला <clears throat> बऱ्यापैकी आपण आठवून जेवढा वेळ आपल्याला देता येईल तेवढा वेळ देऊन, आणि कोणाला सकाळच्या व्यस्ततेखातीर वेळ देता येत नसेल तर थोडंसं लवकर उठायचा प्रयत्न करा. लवकर जर कदाचित उठणं होत नसेल तर संध्याकाळचा वेळ द्या, दुपारचा वेळ द्या, कधीतरी वेळ द्या. असंच नाही आहे की सकाळी तुम्हाला देवधर्म करता आला नाही म्हणून संध्याकाळी करायचा नाही, दुपारी चालणार नाही. चालेल, काही अडचण नाही, ईश्वर तुमच्या परिस्थिती समजून घेत असतं. पण एखाद्याला बहाणा जर सांगायचा असला तर मग त्याचे बहाणे हजार असतात की सकाळी वेळ भेटत नाही, मग संध्याकाळी उशिरा येतो. अरे तुम्ही तुमच्या कर्म प्राधान्याला किती प्राधान्य देणार, कर्माला किती प्राधान्य देणार हे बघा ना. ते कर्म तुमच्या शेवटी तुम्हाला फेडावं लागणार आहे, ते तुम्ही जॉईन करताय, ते तुम्ही साठवून ठेवताय, ते फेडण्यासाठी आहे. पण भक्ती ही फेडण्यासाठी नाही आहे ना, भक्ती हा एक्स्ट्रा बोनस आहे. दिवाळी आल्यानंतर प्रत्येक कर्मचाऱ्याला वाटतं की बोनस भेटावा, तसं आपल्याला या मनुष्याच्या जन्मामध्ये मिळालेला हा बोनस आहे. या बोनसचा आपण सदुपयोग केला पाहिजे. आज आपण ऐकलं नाम वाजत वारा धरी. नाम वादळांना थांबवू शकतं, मनातल्या चिंतेला दूर करू शकतं, मनातल्या टेन्शनला दूर करू शकतं, असलेल्या बिमाऱ्यांना दूर करू शकतं. एखादी व्यक्ती बिस्तऱ्यावरती पडेल, खूप मोठा आजार लागलेला आहे, नाम चिंतन करा, नामाचा महिमा ऐका, नामाचं चिंतन स्मरण ठेवा, बघा ती बिमारी हलकी होऊन जाईल ना, कापसासारखं तुमचं मन होऊन जाईल. फक्त ऐका, धर्म करा. धर्म करून तुम्हाला तुमच्या जीवनाच्या व्याधी तर दूर होणारच आहे, अडथळे दूर होणारच आहे, पण येणाऱ्या संकटाची सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन मिळणार आहे. येणाऱ्या संकटापासून सुद्धा तुमचं रक्षण होणार आहे. इतका हा नामाचा महिमा गहन आहे. आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल आपला धन्यवाद. आपलं नामस्मरण ईश्वराच्या चरणाजवळ पोहोचो, आपल्याला परमात्मा कृपादृष्टीनं कृपाच्छादित करो अशी अपेक्षा व्यक्त करतो. उद्या किंवा परवा महानवमीचा पण व्हिडिओ येणार आहे, तोही आपण सर्वांनी ऐकावा. महानवमीच्या निमित्ताने आपल्याला काय करायचं हेही आपण ऐकलं पाहिजे. आणि त्याही सोबत आपण हा व्हिडिओ ऐकत असताना ऑडिओ ऐकत असताना, प्रवचन ऐकत असताना कुठून ऐकत आहात हे नक्की कमेंटमध्ये लिहावं, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की आपण या नामाच्या महिमेला श्रवण करत आहात, आपणही खऱ्या अर्थानं देवधर्म करत आहात. म्हणजे आमचंही बोलण्याचं, बडबड करण्याचं काहीतरी सार्थक झाल्यासारखं आहे. मला प्रत्यक्षात तुम्हाला कधीही भेटायचं नाही आणि मला तुमच्या घरापर्यंतही यायचं नाही, पण तुम्ही हा जो नामाचा महिमा ऐकत आहात, तुम्ही तिथून जरी मला कळवलं की आम्ही खऱ्या अर्थानं देवधर्म करत आहोत, नामाच्या महिमेला आम्ही ऐकत आहोत, ही प्रवचनं आम्ही ऐकत आहोत असं कमेंटमध्ये लिहिलं तरीही तुम्ही आभार दिल्यासारखं आहे. प्रत्येक व्हिडिओला 10-10, 20-20 हजार लोकांनी बघितलेलं आहे, 7-7 हजार लोकांनी बघितलेलं आहे. लोक बघतायत, चांगली गोष्ट आहे, पण त्याही सोबत आपला उपदेशी वर्ग कुठपर्यंत पसरलेला आहे. आता बरेचसे जे बघणारे आहेत ते माझ्या पाठ होऊन गेले. मी प्रत्येकाच्या दंडवत प्रणामला खाली लाईक करत असतो आणि उत्तर देत असतो. आमची काही मुलं आहेत ते पण त्याच्यावरती काम करत असतात. पण त्याही सोबत असं जर कळलं की हा व्हिडिओ कुठं नागपूरपर्यंत पोहोचला, पुण्यापर्यंत पोहोचला, मुंबईपर्यंत पोहोचला, तर ही हर्षाची बाब आहे, कारण आपला उद्देश्य वर्ग तिथपर्यंत आहे. हे ऐकून मलाही आनंद वाटेल. म्हणून अवश्य कमेंट करा. आपण शांतचित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल आपला धन्यवाद. दंडवत प्रणाम.